गोदावरीमध्ये पाण्याचा विसर्ग फार मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. जवळपास आत्ताची बातमी अशी की 2,80,000 क्युसेक इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात येत आहे. 2006पेक्षा जास्त पाणी येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं तहसीलदार साहेब, SDM साहेब हे प्रत्येक गावागावात जाऊन लोकांना आवाहन करतायत की आपण ताबडतोब शिफ्टिंग करा आणि सुरक्षित ठिकाणी आपण जावं. त्याचप्रमाणे गावातील सर्व जे आपले कार्यकर्ते आहेत त्या सर्वांनाही विनंती आहे की आता प्रशासनाकडून गाड्या येतील तेव्हा येतील, आपल्याकडं जे ट्रॅक्टर आहे, आपल्याकडे ज्या जीप्स आहेत त्या जीप्समधून या सगळ्या लोकांना ताबडतोब शिफ्ट करा, त्यांची जेवण्या खावण्याची व्यवस्था करा. जेवण्या खावण्यामध्ये जर काही अडचणी असतील तर मी सुद्धा उद्या सगळ्या सगळ्या गावांमध्ये जेवण पाठवण्याची व्यवस्था करत आहोत. मी पुन्हा एकदा नदीकाठावरच्या सगळ्या गावांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी लवकरात लवकर सुरक्षित स्थळी आपण स्थलांतरित व्हावं, कारण पाणी पैठणवरून सुटलेलं आहे. कोणत्याही क्षणी पाणी आपल्या गावामध्ये येऊ शकतं आणि ज्यावेळेला पाणी येईल त्यावेळेला ते अचानक पाणी येईल आणि त्यावेळेला आपल्याला स्थलांतर करायला वेळ मिळणार नाही. त्याच्यामुळं आपण आवश्यक ती काळजी लवकरात लवकर घ्यावी एवढी मी आपला पुन्हा एकदा विनंती करतो.